म्हणून काम.
नमस्कार, माझं नाव असलम अब्दुल करीम डोसानी. मी कोकण कृषी विद्यापीठात केमिस्ट्री डिपार्टमेंटमध्ये काम करतो.
नमस्कार सर, मी नंदकुमार चोगले. मी सध्या हर्णे बंदरमध्ये जे मच्छी सप्लाय, मच्छी व्यवसायाचा मी धंदा करतो.
गुरुवर्यांना नमस्कार. मी अशोक शास्त्री. मी बेंगलोरला असतो आणि मी शेल केमिकल कंपनीमध्ये नोकरी करतो.
नमस्कार, माझं नाव बिपिन मधुकर मोरे. बापी मोरे म्हणून या नावाने मला ओळखतात. माझं दापोली बाजारपेठेत दुकान आहे.
नमस्कार सर, मी प्रकाश दत्तात्रय केळसकर. दापोलीत माझे बिझनेस आहे.
मी संजय सुरेश पाटील. मी मुरुड जंजिरा येथे डॉक्टरी व्यवसाय करतो.
नमस्कार, मी हर्षद अविनाश ओक. मी सध्या प्रॉडक्ट मॅनेजर आहे मार्केटिंगमध्ये कन्साई नेरोलॅक पेंट, मुंबई येथे.
मी मनीष मोरे. मी नाशिकला असतो. माझा हेल्थ क्लब आणि माझा साऊंडचा बिझनेस आहे.
मी आधीची मंगल अशोक वैद्य, आता मधुरा मिलिंद जोशी, मेडिकल स्टोअर आहे गिमोण्यामध्ये.
मी पूर्वाश्रमीची अपर्णा सदानंद पित्रे, आता अपर्णा गिरीश जोई. मी कोकण कृषी विद्यापीठ इथे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जॉबमध्ये आहे.
नमस्कार सर मॅडम, मी पहिले अश्विनी चंद्रकांत मोकर, आत्ता डॉक्टर सुचेतना सुनील गोळवळे. मी दापोली होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजला प्रिन्सिपल आहे.
नमस्कार सर, मी शिल्पा देशपांडे, आताची शिल्पा कुलकर्णी. मी कॅम्लिनमध्ये मार्केटिंग करते.
नमस्कार, मी शमा माजगावकर, आताची शमा दातार. मी दुबईला असते आणि मी झुरिक फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये IT डिपार्टमेंटमध्ये काम करते.
नमस्कार, मी मंगेश रवींद्र गांधी. मी AC mechanic आहे.
नमस्कार, मी अभया गोगटे, आता अभया देशमुख, दापोली अर्बन बँकेत ऑफिसर म्हणून.
नमस्कार, मी शिल्पा भोसले, आताची शिल्पा नाईक, विद्यापीठामध्ये हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटमध्ये काम करते.
नमस्कार, मी अरुण गोपाळकृष्ण तवला. मी मुंबईमध्ये सर्टिफाईड फायनान्शियल प्लॅनर म्हणून काम करतो.
समीर आहे, समीर आहे.
नमस्कार, माझं नाव समीर वसंत गांधी. माझं दापोलीमध्ये रंग आणि हार्डवेअरचा व्यवसाय आहे.
म्हणतात तुझं सांग आता.
माझं नाव मंदार जोशी, मंदार श्रीनिवास जोशी. खरं तर एक खुलासाही करायचा आहे ओळख करून देता देता. थोडासा असा प्रश्न पडला होता सगळ्यांना की शिक्षक म्हणजे नक्की कुठले शिक्षक बोलावता, कारण मी मुळात आधी दहावीला इथे नव्हतो. म्हणजे जर दहावी SSC batch हा क्रायटेरिया लावायचा म्हटला तर मी दहावीला नव्हतो. म्हणून आम्ही थोडा विचार असा केला की पहिली ते दहावी ही बॅच साधारणपणे आमची एकच होती. म्हणजे मी जरी सातवीतनं बाहेर गेलो तर ही सगळी मुलं दहावीपर्यंत एकत्र होती. म्हणून या सगळ्या बॅचचं गेट टुगेदर करायचं. त्याच्यामध्ये काही मुलं अशी आहेत जी सातवीतच आली किंवा काही मुलं अशी होती सातवीतनं बाहेर पडली, दुसरीकडे कुठल्या तरी दुसऱ्या गावात गेली. आणि म्हणून ठरवताना असं ठरवलं की दहावी ए या वर्गाला जे शिक्षक होते त्या शिक्षकांना आपण या कार्यक्रमासाठी बोलवायचं. मी पुण्याला असतो. माझी नॉलेज शार्क्स लर्निंग सोल्युशन्स नावाची एक कंपनी आहे. ती कंपनी मी नुकतीच चालू केली आणि मीही शिक्षण क्षेत्रातच काम करतो, फक्त ई लर्निंग या क्षेत्रामध्ये काम करतो. सगळ्यांना ओळख करून द्यायला सांगितल्यावर त्यांनी फार मॉडेस्ट ओळख करून दिली आहे. मी मगाशी म्हटलं होतं तुमचे पराक्रम सांगा, तुम्ही कुठली कुठली शिखरं पादाक्रांत केली ते सांगा, पण समहाऊ ते खूप मॉडेस्ट आहेत. एक दोन चार फक्त मी उल्लेख करीन म्हणजे तुम्हाला कल्पना येईल की मी जे मगाशी म्हणत होतो तुम्ही जे केलंय त्याचं आम्ही काहीतरी तुम्हाला परत देतोय. अशोक शेल या कंपनीमध्ये काम करतो. शेल ऑइल ही जगातली खूप प्रसिद्ध अशी ऑइल एक्सप्लोरेशन, पेट्रोकेमिकल्स, रिफायनरीज याच्यामध्ये काम करणारी कंपनी. आणि अशोक तिथं खूप चांगल्या पोझिशनवर आणि खूप चांगल्या प्रोजेक्ट्सवरती काम करतोय. त्याच्यानंतर शमा इस्पेशली जर सांगायचं झालं तर शमा झुरिक फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये आहे. आता आम्ही या क्षेत्रात आहोत त्यामुळे झुरिक ZFS म्हणजे काय आहे ते मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. खूप चांगली कंपनी, खूप एस्टॅब्लिश्ड कंपनी आणि तिथे ती IT सेक्शनमध्ये काम करते. म्हणजे ह्या ज्या काही अचिव्हमेंट्स आहेत या कम्पॅरेटिव्हली अचीव्ह करायला सोप्या नाही आहेत, पण या आपल्या सगळ्या बॅचमेट्सनी ते अचीव्ह केले.